हाय गाईस, जय भवानी आणि जय शिवराय. मी ओम म्हात्रे पुन्हा एकदा Great Kokan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज चाललंय ते म्हणजे आमटेम या गावामध्ये. तर आई येलंबा देवीची पालखी सोहळा आहे. तर कशा प्रकारे आईचा महोत्सव असतो तर आपल्याला पाहायला मिळाला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला जाऊ आपण ते म्हणजे आपण आईच्या सोहळ्यामध्ये सहभाग होणार. तर आपण घरातून निघलो आणि चाललोय ते म्हणजे आपण आई माऊलीच्या दर्शनासाठी खैरा डोंगरावर. तर आपल्या आईचं मंदिर तो म्हणजे खैरा डोंगरावर आहे. तर आपण चाललोय ते म्हणजे आईच्या दर्शनासाठी. तर फायनली आपण आलो ते म्हणजे आईच्या दरबाराच्या जवळच. तर सर्वप्रथम मंदिर लागतो तो म्हणजे मानकापी देवीचा. तर आपण आईचं दर्शन घेऊ. इथे मानकापी नाव कारण ह्या देवीसमोर म्हणजे आईसमोर आपल्या मान दिला जातो, त्यामुळे आईचं नाव मानकापी देवी असं ठेवलेलं आहे. तर आपण आईचं दर्शन घेऊ, नंतर मग आपण येलंबा देवीच्या दर्शनासाठी जाऊ. हा आपल्या आईचा पूर्ण दरबार आहे. छोटीशी यात्रा सुद्धा असते आईची, पाहू शकता तुम्ही. आणि हा आईचा मंदिर.
जर तुम्हाला काय प्रसादाचं घ्यायचं झालं तर इथून घेऊ शकता तुम्ही. या देवकाठ्या आणि यात्रेच्या दिवशी त्या देवकाठ्या लावल्या जातात. खूप भक्तांची गर्दी आहे आईच्या दर्शनासाठी. ही आमची आई, ती म्हणजे साक्षात जगदंबेचा अवतार, ती म्हणजे आई येलंबा देवी. खूप सुंदर सजवलेली आहे आईला. आणि या सरकट्या ज्यांना देवकाठ्या सुद्धा म्हणतात. तर आईची जेव्हा यात्रा असते तेव्हा हे सरकट अशा लावल्या जातात. ही प्रथा आहे ती एक जुनी, ती सरकाट्या लावण्याची. तर बक्षिसे सुद्धा असतात, ज्याची सरकाटे उंच असते त्याची. अशा प्रकारे दोराने लावतात, पाहू शकता आपण. तर सकाळी निघलेली पालखी ती म्हणजे आमच्या गावातील आई येलंबा देवीच्या मंदिरामध्ये. तर अजून तरी संध्याकाळ झाली तरी आईची पालखी अजून मानते मंदिरात गेलं नाही. जेव्हा मंदिरात जाईल तेव्हा आईची नेहमी पालखी फिरवेल, ते म्हणजे सात गाव फिरण्यासाठी रात्रभर खूप जल्लोष असणार आहे. पाहू शकता तुम्ही, ही आमच्या आई येलंबा देवीची मानाची पालखी पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आईची पालखी सजवलेली आहे ती. नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे अशी आमची आई येलंबा देवीच्या पालखीमध्ये आपण चाललोय. तर कशा प्रकारे महोत्सव आहे तो आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर आईची पालखी ते म्हणजे सात गाव फिरणार आहे मित्रांनो. तर कशा प्रकारे आईची पालखीची धमाल असते ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला जाऊ आपण आईच्या दर्शनासाठी.
भरपूर भक्त सामील झालेत आईच्या सोहळ्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे आईच्या गाण्यावर नाच करतात. ही एक खूप जुनी परंपरा आहे आमची, ती म्हणजे आईची पालखी. आणि ती आगरी कोली म्हणजे खूप थाटामाटात साजरा करतात. वर्षाचा सण येतो आईचा. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच जर आईच्या या पालखी सोहळ्यामध्ये सामील व्हायचं असले तर हनुमान जयंतीच्या दिवशी आईचं पालखी सोहळा असते, तर नक्कीच आमटेम या गावाला भेट द्या. आईचं दर्शन तुम्हाला लाभेल.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून कसं वाटलंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आई माऊलीचा उदो उदो.